दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाची बातमी अशी आहे की घाटमाथा पुणे परिसरामध्ये आणि भीमा खोऱ्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा आज 25 जुलै गुरुवारी सकाळी 10 वाजता 1,05,538 क्युसेक इतका झालेला आहे. खडकवासला धरणामधनं 35,000 क्युसेकनं पाणी सोडलं जाते. याचबरोबर कासारसाईमधनं सुद्धा पाणी सोडलं जातंय. येत्या काळामध्ये मुळशी धरणातून सुद्धा पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. याचबरोबर पुणे शहरामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. यामुळं बंड गार्डनचा विसर्ग 1,05,538 क्युसेक इतका झालेला आहे आणि याचा इफेक्ट येत्या 14 तासामध्ये दौंडमध्ये दिसायला सुरुवात होईल. आणि आज रात्रीपासून उजनी जलाशयात दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची आवक ही 1,10,000 ते 1,20,000 क्युसेक इतकी असणार आहे. घाटमाथ्यावर जो मुसळधार पाऊस सुरू आहे त्यामुळे इंद्रायणीमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी दौंडजवळून उजनी जलाशयामध्ये मिसळणार आहे. यामुळे धरण अत्यंत वेगानं भरणार आहे. हे धरण उद्यापर्यंत तर प्लसमध्ये येतच आहे. याचबरोबर ह्या धरण म्हणजे उजनी धरण जे महाकाय धरण आहे ते सुद्धा वेगानं भरणार आहे, कारण पाण्याची आवक ही मोठ्या प्रमाणात आज मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. भीमा खोऱ्यातल्या सगळ्याच धरणांवर पाऊस मोठ्या प्रमाणात पडला, त्यामुळे तिथून पाणी सोडले जाण्याची शक्यता आहे. सध्या खडकवासला याचबरोबर कासारसाई, वडिवळे या प्रकल्पातनं पाणी सोडलं जातंय. कलमोडी धरणातून सुद्धा पाणी सोडलं जातंय, ते चासकमानमध्ये जात आहे आणि चासकमान धरण सुद्धा आता भरू लागलंय. त्यामुळं भविष्यात चासकमानमधून सुद्धा पाणी सोडले जाण्याची शक्यता आहे. पुण्यातल्या पावसामुळं मात्र बंडगार्डनचा विसर्ग वाढत चाललेला आहे. याचबरोबर खडकवासल्याचा विसर्ग आहे. यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक ही आज रात्रीपासून 1,10,000 ते 1,20,000 क्युसेक इतकी असणार आहे. त्यामुळे उजनी जलाशय झपाट्याने भरणार आहे.
गुरुवारी सकाळी 10 वाजता उजनी जलाशयामध्ये 55,000 क्युसेकनं पाणी मिसळत होतं.